खोटं तरी किती बोलावं याची पाकिस्ताननं स्वतःला काहीही मर्यादा घालून दिलेली नाही. नुकत्याच झालेल्या संघर्षात आपणच जिंकलो असं पाकिस्तान जगासह देशातल्या नागरिकांनाही ओरडून ओरडून सांगतोय. त्यासाठी चक्क आपल्याच सरकारच्या कौतुकाच्या बातम्या दाखवत सुटलाय. मात्र त्याचवेळी पाकिस्तानच्याच माध्यमांनी पाकिस्तानी सरकारला आरसाही दाखवला आणि पाकिस्तान पुन्हा एकदा तोंडावर आपटला.
तो दस को जो
पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इशाक डार पाकिस्तानी संसदेत काय सांगतायत ते ऐका.
उसके बाद डिप्लोमेटिक, और ये मैं नहीं कह रहा, ये टेलीग्राफ क्या लिखता है, Pakistan Air Force is undisputed king of the skies. अल्हम्दुलिल्लाह।
ब्रिटिश वृत्तपत्र डेली टेलिग्राफच्या एका लेखात पाकिस्तानी वायुदल म्हणजे आकाशाचा निर्विवाद बादशाह आहे असा दावा डार यांनी केलाय. आता त्यांचा हाच दावा पाकिस्तानी वृत्तपत्र डॉननंच खोडून काढलाय. ज्या वृत्तपत्राचा दाखला डार यांनी दिला ते वृत्तपत्र तर खरं आहे, मात्र त्यातला लेख हा ए I generated आहे असं डॉननं पुराव्यानिशी दाखवून दिलं आणि पाकिस्तान सरकार तोंडावर आपटलं. डॉननं दिलेल्या माहितीनुसार डार यांनी दाखला दिलेल्या लेखात स्पेलिंगच्या अनेक चुका आहेत. डेली टेलिग्राफ हे एक प्रतिष्ठित इंग्रजी वृत्तपत्र आहे, तर पेज लेआउटही डेली टेलिग्राफशी मिळतं जुळतं नाही.
ये टेलीग्राफ क्या लिखता है?
तर इतर पाकिस्तानी वृत्तपत्रांनीही फॅक्ट चेक करून ही बातमी ए I generated असल्याला दुजोरा दिला. थोडक्यात इतर आघाड्यांप्रमाणेच पाकिस्तान माहिती पसरवण्यातही सतत तोंडावरच आपटतोय आणि स्वतःचं हसं करून घेतोय.
इशाक दारची इंटलेक्च्युअल बँकरप्सी किती आहे, आपण आधी पण एका याच्यात पाहिलं होतं, ज्याच्यात एका फॉरेन रिपोर्टरने तिला विचारलं, त्यांना विचारलं होतं की हे तुमच्याकडे काय प्रूफ आहे की तुम्ही भारताचे विमानं पाडली आहेत, तर तो असा रिलॅक्स होऊन म्हणतो की it is all over the media. जे जे लोक अशा तऱ्हेने उत्तर देतात किंवा त्यांचं इंटलेक्ट असं आहे, आपण पाहू शकतो की पाकिस्तान आता आणखीन कुठे रसातळाला चालला आहे. आधीच खाली होता, आता तो पाताळात जाणार.
पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून दिलं आणि पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकली. भारतानं पाकिस्तानचे ड्रोन हल्ले विफल केले, पाकिस्तानी एअरबेसला उद्ध्वस्त केलं, तरी पाकिस्तान म्हणतो जिंकलो तर आम्हीच. त्यांच्या नुकसानीचे अनेक दाखले देऊनही पाकिस्तानला लाजीरवाणी हार मान्य करायचीच नाही. उलट भारत पाकिस्तानमध्ये युद्धविराम झाल्या दिवसापासून पाकिस्तान आपणच या संघर्षात जिंकलोत असा आव आणतोय. पाकिस्तानी पंतप्रधान शहबाज शरीफ यांनीही सियालकोट एअरबेसला भेट दिली आणि भारतीय पंतप्रधानांना उद्देशून तिथं आपल्या सैन्यासमोर पोकळ आत्मविश्वास दाखवला.
मिस्टर मोदी, अगर दोबारा ये रास्ता इख्तियार करोगे तो मुंह की खाओगे.
अगर दोबारा कोई प्लान करोगे तो हमें तैयार पाओगे, और अगर दोबारा हमला करने का सोचा तो बाकी जो कुछ तुम्हारा बचा है वो भी खत्म हो जाएगा.
पाकिस्ताननं भारतीय एअरबेसचं नुकसान केल्याचा दावा केला होता. त्याला उत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंजाबमधल्या आदमपूर एअरबेसवर भेट देऊन आपल्या सैनिकांचं कौतुक केलं, त्यांचा हुरूप वाढवला आणि पाकिस्तानला सज्जड इशाराही दिला.
इंतहाई काबिल एहतराम
पाकिस्तानी पंतप्रधानांनाच ही कृती इतकी भावली की त्यांनीही मोदींची नक्कल करत सियालकोट एअरबेसचा दौरा केला. मात्र दोन्ही देशांच्या सैनिकांच्या आवाजातला हा जोश पहा.
पाकिस्तान.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
यावर काही बोलायची गरज आहे का? मात्र पाकिस्तानला आता कोण समजावणार? कायम खोटा बुरखा वापरून आपले छुपे अजेंडे चालवण्यातच पाकिस्तानचं कौशल्य आहे. दुसरीकडे विजयाचा दावा आणि जल्लोष करणारा हाच पाकिस्तान भारताकडे मात्र चर्चेसाठी विनवण्या करू लागलाय. सिंधू जल करारावरील स्थगिती उठवण्यासाठी भारताला पत्र पाठवून झालंय. तर पाकिस्तानी वायुदलाच्या शौर्याचा खोटा दाखला देणारे पाकिस्तानी परराष्ट्र मंत्री इशाक डार यांनीच भारतासमोर वाटाघाटींची विनंती केली आहे. डार यांच्या मते राजनैतिक स्तरावरील चर्चेनंतरच भारत पाकिस्तानमधली समस्या सुटेल. तर डार साहेब, भारताच्या पंतप्रधानांनी काय सांगितलं हे तुम्ही ऐकलं नसेल तर पुन्हा ऐका.
भारत ने अब तीन सूत्र तय कर दिए हैं. पहला, भारत पर आतंकी हमला हुआ तो हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर, अपने समय पर जवाब देंगे. दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे. दुनिया भी भारत के इस नए रूप को, इस नई व्यवस्था को समझते हुए ही आगे बढ़ रही है.
Bureau report, N D T V Marathi.